श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर पितृ पंधरवडा चालू आहे आणि आपल्याला पितृदोषामुळे भरपूर आपल्या आयुष्यामध्ये समस्या असतात. तर त्या समस्यांचा आपण जे उपाय आहे त्याचा वापर करून कसं आपण आपले पितृदोष दूर करू शकतो याच्याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या आयुष्यामध्ये लग्नापासून नोकरीपर्यंत पितृदोष आपल्याला कशा प्रकारे नुकसान करतो. काही वेळेस पितृदोष असेल तर आपल्याला संतान प्राप्ती किंवा अपत्य प्राप्ती देखील होत नाही, ते सुख आपल्या नशिबात आपल्याला उपभोगता येत नाही. तर यासाठी या सर्व प्रकारच्या समस्या दूर करण्यासाठी आपण काही उपाय केले पाहिजे पितृ पितृपंधरवड्यामध्ये की ज्यामुळे आपला पितृदोष हळूहळू कमी होईल आणि आपल्या या समस्या आपण ज्या आहेत आपल्या आयुष्यामध्ये त्याच्यातून आपण आपल्याला मुक्ती मिळेल. तर पितृदोष का होतो? तर आपण आपल्या तीन पिढ्यांपर्यंत पितृंचे आपल्याला आपण त्यांचा दोष क आपल्याला लागू शकतो. तर तो दोष काढण्यासाठी आपल्याला तीन पिढ्यांपर्यंत आपल्या पितृंना खुश करायचे असतात. त्यांच्या वेगवेगळ्या श्राद्धाच्या ज्या तिथी असतात त्याच्यानुसार त्यांचं श्राद्ध घालायचं आहे, त्यांना वे त्यांच्यासाठी अन्नदान करायचं आहे, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला दान करायच्या आहेत, पूजा करायची आहे आणि या पंधरा दिवसामध्ये अर्घ्य द्यायचं आहे आपण त्यांच्या नावाने. तर हे प आपले काही उपाय आहेत. तर त्याच्या व्यतिरिक्त आपण काही उपाय पाहणार आहोत की ते आपण केले तर आपले पितृ आपल्यावर खुश होतील, आपल्याला आशीर्वाद देतील आणि आपल्या बऱ्याच समस्या त्याच्यामुळे दूर होतील. चला तर मग पाहूयात. ज्योतिषशास्त्राप्रमाणे काही दोष सांगण्यात आले आहे ज्यामुळे व्यक्तीला वाईट काळाला सामोरे जावे लागतो. यातलाच एक दोष म्हणजे पितृदोष. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत जर पितृदोष तयार होत असेल तर त्याला पितृदोष आहे आणि त्याच्यामुळे त्याला भरपूर गोष्टी सहन कराव्या लागतात किंवा भरपूर अडचणींचा सामना करावा लागतो. तर काही लोकांच्या कुंडलीमध्ये जर पितृदोष असेल तर आपल्याला स्वतःची घर खरेदी, विक्री किंवा आपल्याला स्वतःची जी वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे ती मिळण्यात, लग्न जमण्यात, नोकरीत अडचणी निर्माण होतात. त्याचप्रमाणे पित ज्या पुरुषांच्या कुंडलीत पितृदोष असेल त्यांना अपत्य सुख मिळण्यात देखील अडचणी असतात. आता या काही गोष्टींमध्ये पती पत्नी निरोगी असतात तरी त्यांना संतान प्राप्ती होत नाही, तर यामध्ये पितृदोष देखील असू शकतो. घराच्या उत्तर पूर्व किंवा पश्चिम दक्षिण दिशेला शौचालय जर असेल तर त्यामुळे देखील पितृदोष निर्माण होतो. पितृदोषामुळे घरात धन असूनही कुटुंबात सुख शांती राहत नाही, पती पत्नींमध्ये वाद होत राहतात. वास्तूनुसार दक्षिण आणि पश्चिम दिशेचा कोपरा म्हणजे नैऋत्य कोना पितृस्थान मानले गेले आहे. कुंडलीमध्ये पितृदोष असल्यास या दिशेला नकारात्मकता राहते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव ईशान्य दिशेकडून, नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव नैऋत्य दिशेकडून होत असतो. जेव्हा कुंडलीत पितृदोष म्हणजे राहू मजबूत होतो तेव्हा व्यक्ती ज्या घरामध्ये राहते त्या घरातील नैऋत्य दिशेला वास्तुदोष असतो. नैऋत्य दिशेला टॉयलेट, अस्वच्छता, नाली असणे, दक्षिण पश्चिमे दिशेला कचरा असल्यास राहूची नकारात्मक शक्ती वाढते. हा सुद्धा पितृदोषाचा संकेत असतो. दक्षिण पश्चिम दिशेला पृथ्वीची ऊर्जा असते. या दिशेला झाडे, भिंतींचा रंग हिरवा असल्यास पृथ्वीची ऊर्जा समाप्त होते, त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. हा द्रो दोष पितृदोषाचा एक संकेत आहे. घरामध्ये नैऋत्य कोपरा नात्यांचे स्थान असून या दिशेला वास्तुदोष असल्यास वैवाहिक जीवनात विविध अडचणी निर्माण होतात. पितृदोषामुळे पती पत्नींमध्ये वारंवार वाद होतात, अशांती राहते घरामध्ये. तर पितृदोष आहे किंवा नाही, एखाद्या सदस्याचा अकाली मृत्यू झाला असेल, मृत्यू व्यक्तीचे योग्य विधीनुसार श्राद्ध केले नसेल तर त्या कुटुंबात जन्म घेणाऱ्या अपत्याच्या कुंडलीत पितृदोष राहतो. विशेषतः मुलाच्या अपत्य कुंडलीमध्ये हा पितृदोष अवश्य राहतो. तर आपण याच्यावरती काय उपाय करायचे आहे? तर हे हा जो पितृपंधरवडा चालू आहे याच्यामध्ये पितृदोष दूर करण्यासाठी आपण रोज आपल्या पितरांसाठी जे अर्घ्य दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपण प्रत्येक महिन्याच्या अमावस्या तिथीला तर्पण आणि श्राद्ध करावे, आपल्या पितरांसाठी नैवेद्य करावा आणि त्यांच्यासाठी एक दक्षिणेला दिवा लावावा आणि आपण त्यांची माफी मागावी, त्यांच्या मोक्ष प्राप्त प्राप्तीसाठी आणि त्यांना सद्गती प्राप्त व्हावी, त्यांचा त्यांना मुक्ती मिळावी यासाठी आपण प्रार्थना करावी. त्याचप्रमाणे पितरांसाठी धूपदीप लावावा. ओम पितृदेवा देवताभ्यो नमः या मंत्राचा जप करावा. प्रत्येक वर्षी श्राद्ध पक्षात पितरांसाठी दान, पुण्य आणि तर्पण इथं इत्यादी शुभ कार्य करायला हवीत. त्याचप्रमाणे रोज अर्घ्य तर द्यायचंच आहे. त्याचप्रमाणे आपण एक विशेष तिथी असते की आपले मृत व्यक्ती ज्या दिवशी वारलेले असतात त्या तिथीनुसार आपण ह्या पितृपक्षामध्ये त्यांच्यासाठी अन्नदान करायचं आहे, वस्त्रदान करायचं आहे. आपल्याला जे यथाशक्ती शक्य असेल त्या गोष्टी आपण दान करायच्या, ब्राह्मणांना भोजन घालायचं आहे आणि त्यांच्या तिथीनुसार त्यांचं श्राद्ध अवश्य करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या पितृदोषातून मुक्ती मिळवून आपल्या सर्व समस्या यामुळे दूर होतील. तर अशा प्रकारे या पितृपंधरवड्यामध्ये तुम्ही देखील हे उपाय करून आपल्या सर्व समस्या दूर करून घेऊ शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.